आता आम्ही काढणार तोडगा. आम्ही शांततेत मुंबईला जाणार. घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही, एक पण. माय माऊल्यासह सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावायला येणार आहेत. टोटल एक पण राहणार नाही. त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतं आहे, त्यांच्या लेकराबाळासाठी मी झटतोय, तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वाटलं होणार नाही. म्हणजे नोकरदार वर्ग असेल, आमचा व्यावसायिक वर्ग असेल, आमचे शेतकरी मराठी असतील, गरीब मराठी असतील, डबेवाले असतील, माथाडी कामगार असतील, छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील, जीपवाले असतील, एस टी ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, टेम्पोचे ड्रायव्हर असतील, परत त्या ट्रकचे असतील, सगळं बंद ठेवणार आहेत. दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोक सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो की मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत. सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत. आणि मराठ्यांनाही आव आव्हान आहे, भूतो ना भविष्यात असा मराठ्यांचा विजय होणार आहे. ऐतिहासिक या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून, टी व्हीवर बघून उपयोग नाही, प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची. कारण हे अथांग समुद्र समुद्र हे सागर मराठ्यांचा, मराठेच पहिल्यांदा मराठ्याला बघणार आहेत. या पृथ्वीतलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली, म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही. यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे, त्यांना वेळ द्यायचा दिला आहे आपण सरकारला, आता वेळ द्यायची गरज नाही. आपण सगळे मुंबईकडे चला. मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता तुम्ही चलो मुंबईचा नारा दिलाय, ही शेवटची वारी असेल.
आरपारची शेवटची फाईट आहे. मराठ्यांनी झटून राहा, मी झटून ये, हां तुटून पडायचं टेन्शन नाही घेत. जेवतं ताट लोटायचं बा बाजूला आणि मुंबईकडे निघायचं, विचारच नाही करायचा. जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं, पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी. कोणी कोणाचं नसतं, लेकरं बाळं मोठे करा. म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा, एक सुद्धा घरी राहता कामा नये. आणि मी दोनच दिवस काम बुडा म्हणतोय फक्त, सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला, एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या, कसं आरक्षण देत नाहीत ते मी बघतो.
तुम्ही आमरण उपोषण करण्याचं म्हणताय, मात्र यापूर्वी तुम्ही अनेक आमरण उपोषणे केली आहे. आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे, याला जबाबदार कोण?
सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्यात, अंमलबजावणी करावी. अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही. तुम्ही सांगता बघतोन करतोन, ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता. आता बस ते नाटकं.
सरकारला तुमचा काय इशारा आहे?
मला सगळ्या मागण्याची अंमलबजावणी पाहिजे. मराठा आणि कुणबी एक जे आरच पाहिजे, हैदराबादचा गॅझेटियरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबजावणी. उद्या करतो आणि तेरा दिवशी अभ्यास करतो आणि वाचितो, ते वाचितो आणि फिचितो, ते संपला विषय आता. हां, ते वाचितो फिचितोचा विषय संपला. सातारा संस्थांचं गॅझेट पाहिजे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो.
बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे. मला बाकीचे लफडे सांगायचे नाही. सगळे स्वैरीची अधिसूचनेची अंमलबजावणी पण पाहिजे. सरसकट केसेस पण मागं घेणार. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला तो पुरा करायचा. अशा आठ नऊ मागण्या त्यांच्या पाठ झाल्यात भाऊ, सांगायची गरजच नाही. मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या. ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येत नसतो आणि मराठी येत नसते. आता मराठी कामं उरकून बसलेत, खतं घालून बसलेत, पाळ्या उभाट्या आवत आणले ते नाही आता. हा दगड ठेवून ते बी.